राज्याचे शालेय शिक्षण मंत्री Deepak kesarkar यांनी केलेल्या एका गौप्यस्फोटामुळे खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे मी एक कोटीचा चेक दिला होता, असं Deepak kesarkar म्हणाले. मंत्रिपदासाठी पैसे मागितले होते की पक्ष निधीसाठी हे माहीत नाही, असेही Deepak kesarkar म्हणाले. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलेले आहे. उद्धव ठाकरे यांनी Deepak kesarkar यांच्याकडून मंत्रिपदासाठी एक कोटी रुपये घेतले होते, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर दुसरीकडे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी Deepak kesarkar यांचे आरोप फेटाळले आहे. Deepak kesarkar नेमके काय म्हणाले? मी एक कोटीचा चेक दिला, चेक दिल्याचा रेकॉर्ड असतो. याबाबत मी पत्रे दिले होते. आता हे पैसे मंत्रिपदासाठी मागितले होते की निवडणुकीसाठी हे मी सांगू शकत नाही, असे ते म्हणाले. त्यानंतर आदित्य ठाकरे यांना पत्रकारांनी कोकणात मंत्री कोण असणार असा प्रश्न विचारला. त्यावर आदित्य ठाकरे यांनी Deepak kesarkar शिवाय दुसरं कोणतंच नाव नाही असे म्हणाले. पण त्यांनी दिलेली कमिटमेंट पाळली नाही याचा अर्थ काय होतो, असा Deepak kesarkar यांनी प्रश्न उठवला. मित्रांनो, उद्धव ठाकरे या टीकेला काय उत्तर देतात हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.